नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या NAD BHARTICHA या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपण आज जे की हिंगोली जिल्हा पोलीस पाटील भरती प्रक्रिया 2026साठी मित्रांनो आपण आज ठिकाणी बघा जे की गणित आणि बुद्धिमत्ता पाहणार आहोत. मित्रांनो बघा, महत्त्वाचं म्हणजे काय, नवीन असाल पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अत्यंत महत्त्वाची बात म्हणजे काय, वही पेन घ्या आणि मित्रांनो बघा वही पेन घेऊन बघा हे संपूर्ण प्रश्न संच नोट डाऊन करून घ्या, कारण 100% बघा मित्रांनो परीक्षेमध्ये जे की येणार ही बघा जे की मित्रांनो आपली आजची प्रश्नसंच असणार आहेत. ओके मित्रांनो बघा, या ठिकाणी बरेच दिवसापासून बघा यूट्यूब बघा कमेंट येत होत्या आणि व्हॉट्सअपवर मेसेज येत होती की बघा सर गणित आणि बुद्धिमत्तेचे बघा जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका घ्या. म्हणून बघा या ठिकाणी मित्रांनो बघा आपण आता दररोज या ठिकाणी पैकी दररोज बघा जे की सकाळी 7 किंवा 7:30 वाजता बघा एक जे की गणित आणि बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी अपलोड करणार आहोत. म्हणून आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके बघा, अत्यंत मित्रांनो बघा एकदम सोप्या ट्रिकनुसार बघा जे की शॉर्टकटनुसार बघा प्रत्येक प्रश्नाच्या ठिकाणी आपण आन्सर शोधून काढणार आहोत. म्हणून वही पेन घ्या आणि मित्रांनो बघा या ठिकाणी लगेच आपले हे संपूर्ण प्रश्न संच नोट डाऊन करून घ्या. ओके, प्रश्न पहिला बघा, LDCM या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. मित्रांनो बघा तुम्ही जवळपास बघा जे की सहावीला मी सांगतो बघा 6th क्लासमध्ये चढता क्रम आणि उतरता क्रम बघा मित्रांनो जे की ठिकाणी शिकलेला असेल. ओके बघा सहावीचा मित्रांनो बघा जे की प्रश्न या ठिकाणी बघा जे की आपल्याला सहावीच्या जे की अभ्यासावर मित्रांनो अभ्यासक्रमावर आधारित असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बघा एवढ्यावर तुम्ही समजून घ्या की या ठिकाणी बघा पोलीस पाटील या एक्झामला जास्त काही तुम्हाला बघा अवघड लेवलचे मित्रांनो प्रश्न संच या ठिकाणी विचारले जात नाहीत. ओके म्हणून जास्त काही बघा अवघड तुम्ही या ठिकाणी करू नका. जेवढं काही बघा मी या ठिकाणी सांगत आहे फक्त तेवढं जरी केलं तर मित्रांनो बघा 100% तुमचं या ठिकाणी बघा जे की रिझल्ट या मित्रांनो बघा फक्त आणि फक्त आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून येऊन जाईल. ओके तर बघा प्रश्न कशा प्रकारे सोडवायचा आहे, तर उतरत्या क्रमाने लिहायचे आहे. तर मित्रांनो बघा उतरता क्रम कसा असतो, तर चढता क्रम म्हणलं तर लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे, तर आपल्याला काय म्हणलं आहे उतरता क्रम. तर उतरता क्रम हा बघा जे की मित्रांनो मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे येतो, परंतु आपल्याला त्या ठिकाणी मोठी संख्या कोणती आहे हे माहीत नाही. तर याच्या मित्रांनो बघा हे माहीत असण्यासाठी काय माहीत पाहिजे, तर यामधली कोणती रोमन अंकी संख्या हे बघा जी की मोठी आहे. ओके तर बघा आता सांगतो मित्रांनो बघा जे की सर्वात मोठी रोमन अंकी संख्या बघा जी की यामध्ये आहे एम, एमच्या बादची आहे डी, डीच्या बादची आहे सी आणि सीच्या बादची आहे एल. ओके आहे काय बघा M D C L, M D C L. बघा जी की मित्रांनो क्रमांक अ या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होणार आहे. ओके तर आता हे कशावरून करेक्ट आन्सर आहे, तर बघा या ठिकाणी सांगतो मित्रांनो एम, एम म्हणजे बघा आहे 1000. ओके एम म्हणजे 1000, डी म्हणजे किती तर डी म्हणजे 500, मग सी म्हणजे किती बघा, डी म्हणजे 500, सी म्हणजे आहे 100 आणि एल म्हणजे आहे 50. तर हा झाला बघा जे की मित्रांनो ठिकाणी उतरता क्रम. ओके, 1000, 1000 होऊन 500, 500 होऊन 100 आणि 100 होऊन 50, हा झाला उतरता क्रम. तर चढता क्रम 50, 100, 500 आणि 1000 या प्रकारचा असतो. ओके, जे की बघा मित्रांनो क्रमांक अ MDCL या ठिकाणी बघा आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होणार आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा, एका बॉक्सची लांबी 25 सेमी आणि रुंदी 10 सेमी आहे. त्या बॉक्सचे घनफळ 1250 घन सेमी आहे, तर त्या बॉक्सची जाडी किती असेल या प्रकारचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो एकदम सोपी ट्रिक सांगतो बघा, एकदम अवघड प्रश्न आहे परंतु एकदम सोपी ट्रिक सांगतो कशा प्रकारे या प्रश्नाचा आन्सर आपल्याला काढायचं आहे ते बघा. बघा मित्रांनो, घनफळ किती आहे 1250, डायरेक्ट हे 1250 घेतो मी आता, 1250. ओके, आता बघा याच्या छेदात काय करतो तर मित्रांनो आता रुंदी आणि लांबी किती आहे बघा, तर लांबी आहे 25 सेमी आणि रुंदी आहे 10 सेमी. आता करतो याचा याच्या छेदामध्ये गुणाकार, लांबी किती आहे 25 आणि गुणाकारात ही रुंदी 10. ओके, आता हे 1250ला 1250 छेदामध्ये 25 10 250, हा एक शून्य कॅन्सल, हा एक शून्य कॅन्सल, 25 1 25, 25 5 105 म्हणजे किती मित्रांनो जे की बघा 5 सेमी बघा आपल्या प्रश्नाचं जे की क्रमांक मित्रांनो अ या ठिकाणी बघा करेक्ट आन्सर होणार आहे. ओके, लक्षात ठेवून घ्या मित्रांनो, एकदम बघा 5 सेकंदामध्ये जे की आपण या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाचं आन्सर बघा जे की काही काढू शकतो. ओके मित्रांनो बघा एक अत्यंत महत्त्वाची तुम्हाला बात सांगतो बघा, या मित्रांनो हिंगोली जिल्हा पोलीस पाटील भरती प्रक्रिया 2026 साठी आपण एक 5000 प्लस प्रश्नांचा मित्रांनो जे की ठिकाणी एक महाठोकळा बघा आपण लॉन्च केलेला आहे. जर तुम्ही अजूनही आपला महाठोकळा या ठिकाणी बाय केलं नसेल, खरेदी केलं नसेल, अवश्य खरेदी करून घ्या मित्रांनो, कारण येणाऱ्या बघा 8 फेब्रुवारी रोजी बघा मित्रांनो जे की बघा आपली या ठिकाणी एक्झाम होणार आहे. मित्रांनो बघा जर विचार केला तर फक्त आणि फक्त या ठिकाणी बघा आपल्याकडे 18 दिवसाचा कालावधी उरलेला आहे. जर समजा तुम्हाला या 18 दिवसामध्ये जर तुमचा पूर्ण अभ्यासक्रम कंप्लीट करायचा असेल तर बघा मित्रांनो लगेच बघा जे की या ठिकाणी मी तुम्हाला एक नंबर देत आहे 74 14 93 सॉरी 74 14 93 07. बघा मित्रांनो हा आहे आपला क्रमांक. या क्रमांकावर फक्त तुम्हाला किती 150 रुपये पे करून या नंबरच्या व्हॉट्सअपला जे की मित्रांनो शेअर करायचे आहे स्क्रीनशॉट. स्क्रीनशॉट शेअर केल्या केल्या अवघ्या 1 मिनिटाच्या आत आम्ही हा महाठोकळा तुम्हाला तुमच्या जे की व्हॉट्सअप ग्रुपवर अवेलेबल करून देऊ.
लगेच मित्रांनो बघा तुम्ही जे की तुमच्या अभ्यासाला एक नवी दिशा द्या, एक नवी वळण द्या आणि संपूर्ण मित्रांनो महाठोकळा या ठिकाणी बघा जे की वाचून टाका, म्हणजे जे की तुमचं 100% बघा रिझल्ट बघा फक्त आणि फक्त आपल्या महाठोकळाच्या मार्फत येऊन जाईल. ओके, म्हणून वेळ लावू नका, परीक्षा बघा जवळ आलेली आहे, फक्त 18 दिवसाचा कालावधी या ठिकाणी बघा जे की आपल्याकडे शिल्लक आहे. 7414 3307 हा आपला आहे क्रमांक. ओके, लक्षात ठेवा. बघा तिसरा प्रश्न आता काय म्हणतो, सुरीने बघा मित्रांनो सुरीने बँकेकडून 3600 म्हणजे 3600 रुपये दरसाल दर शेकडा 12 1/2 दराने कर्ज घेतले व 2 1/2 वर्षाच्या मुदतीत त्याला किती पैसे परत करावे लागतील, या प्रकारचा प्रश्न बघा जे की या ठिकाणी मित्रांनो विचारण्यात आलेला आहे. तर बघा प्रश्नाचा आन्सर आपण कशा रीतीने या ठिकाणी काढू शकतो. तर मित्रांनो बघा किती रुपये त्याला परत करावे लागतील या प्रकारचा बघा जे की प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. म्हणजे काय, तर त्याचं बघा जे की सरळ व्याज किती लागेल तेवढाच आपल्याला प्रश्न बघा जे की या ठिकाणी मित्रांनो विचारण्यात आलेला आहे. ओके, तर सरळ व्याज कशा रीतीने काढू शकतो बघा सांगतो डायरेक्ट. बघा डायरेक्ट या ठिकाणी घ्या मित्रांनो, मी काय सांगतो डायरेक्ट मी जे काही सांगत आहे तेच तुम्ही करा फक्त. ओके, एकूण बघा रक्कम किती आहे या ठिकाणी, सूरजने बँकेकडून किती रुपये घेतले दरसाल दर शेकडा 3600 रुपये घेतली. या ठिकाणी घेतो मी 3600 रुपये. ओके, आता गुणाकारात किती आहे बघा दरसाल दर शेकडा 12.12 1/2 म्हणजे किती, हे 12 घ्या आणि हे 1/2 म्हणजे किती, तर मित्रांनो बघा 0.5 किंवा आपण या ठिकाणी नुसतं बघा जे की या ठिकाणी 5 घेऊ शकतो. ओके, म्हणजे किती, हे 1/2 म्हणजे अर्धा वर्ष. ओके, तर मी किती घेतो या ठिकाणी 0.5 घेतो अर्धा वर्ष. ओके, मानतो. पुन्हा 2 छेद बघा पुन्हा 2 वर्ष 1/2 वर्षाच्या मुदतीत. ओके, म्हणजेच किती 2.5 वर्ष. ओके, म्हणजे या ठिकाणी बघा हे 2ला 2 पॉईंट, हे 1/2 म्हणजे किती 5 घेतो, 0.5 घेतो. ओके, म्हणजे ह्या ठिकाणी आलं 5. आता डायरेक्ट बघा घ्या छेदामध्ये 100. ओके, आता बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला गुणाकार करता येणार नाही, गुणाकार भागाकार, कारण या ठिकाणी बघा वरी आलंय पॉईंट. आता हे पॉईंट काढण्यासाठी काय करा, आता बघा या संख्येच्या अगोदर एकूण किती संख्या आहेत, 1 आहे 5, म्हणून काय द्या 1 0 वाढवून घ्या, हा 0 पॉईंट कॅन्सल. नंतर या दोन संख्यांच्या बाद या बघा उजव्या साईडला किती अंक आहेत हा पॉईंटच्या बाद एकच आहे, नंतर 1 0 वाढवून घ्या, हा पॉईंट कट करा. ओके, आता बघा वरचे पॉईंट झाले कट. आता या ठिकाणी डायरेक्ट आपण करू गुणाकार आणि भागाकार. ओके, तर जसं की हा 1 0 कॅन्सल, हा 1 0 कॅन्सल, हा 1 0 कॅन्सल, हा 1 0 कॅन्सल. ओके, 25 चोक 100, 25 पाचे 125. ओके, 4 1 4, 4 9 36, आलं किती 9 गुणाकारात पाचा पाचा 25. ओके, आलं किती मित्रांनो 9 गुणाकारात पाचा पाचा, या ठिकाणी बघा जे की पाचा पाचा 25 आपल्याला मित्रांनो आलेलं आहे. थोडंसं बघा, हां, तर पाचा पाचा किती, हां हां पाचा, सॉरी या ठिकाणी बघा हे 25 आहे बघा, तर 9 गुणाकारात, सॉरी थोडंसं चुकले, बरोबर हे 9 गुणाकारात 25 पाचे 125 आलं. ओके, आता करा गुणाकार, 9 पाचे 45ला 5 हातचाले 4, 9 1 9, 9 2 18 वर्षे 4, 18 4 22, 22ला 2 हातचाले परत 2, 9 1 9 आणि 9 वरच्या हातच्याचे 2 म्हणजे किती बघा 11, म्हणजे 1125 बघा, जे की मित्रांनो एवढं बघा, जे की मित्रांनो आपल्याला काय भेटलं आहे सरळ व्याज. ओके, आता सरळ व्याज तर आपल्याला एवढं भेटलेलं आहे. मग आपल्याला मित्रांनो टोटल रक्कम बघा किती, टोटल किती पैसे परत करावे लागतील या प्रकारचा प्रश्न विचारले ना, म्हणून या 3600मध्ये हे करा 1100 प्लस. ओके, आता काय करू, हे घेऊ 3600 रुपये प्लस 1125, 5ला 5, 2ला 2, 6 1 7, 3 1 4 म्हणजे किती 4725 आहे काय तपासून घ्या. तर आहे मित्रांनो बघा, जे की क्रमांक बघा अ 4725 रुपये आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी जे की करेक्ट आन्सर होणार आहे. ओके, लक्षात ठेवा. या प्रकारे मित्रांनो बघा जे की आपण प्रत्येक प्रश्नाचं आन्सर अगदी काही सेकंदामध्ये काढू शकतो. ओके, पुढचा प्रश्न बघा, आता चौथा प्रश्न कशा रीतीनं सोडवायचा आहे. तर बघा आता चौथा प्रश्न कशा रीतीनं सोडवायचा आहे. तर बघा भागीदारीच्या व्यवसायात गणेशचे 4000 रुपये 12 महिने, रमेशचे 5000 रुपये 8 महिने व सुरेशचे 6000 रुपये 4 महिने, तर वर्ष अखेरीस त्यांच्या नफ्याचे गुणोत्तर काय राहील बघा या प्रकारचा प्रश्न आपल्याला जे की या ठिकाणी मित्रांनो विचारण्यात आलेला आहे. ओके, पहिलं काय करतो, गणेश, रमेश आणि सुरेश यांची नावे लिहून घेतो. ओके, कोण कोण आहेत? गणेश, गणेश आहे, त्याच्या बाद आहे रमेश, ओके, आणि याच्या बाद आहे सुरेश. ओके, या तिघाची पहिलं मी नावे लिहून घेतलो. ओके, आता याच्यामध्ये बघा त्यांचं जे की प्रमाण कसं आहे बघा, गुणोत्तर त्यांचं कसं आहे. तर गणेशचे 4000 रुपये 12 महिने आहेत, म्हणून काय करतो, हे गणेशचे 4000 रुपये गुणाकारात करतो 12. ओके, नंतर रमेशचे 5000 रुपये 8 महिने, म्हणून मी हे 5000 करतो गुणाकारात करतो 8, आणि सुरेशचे 6000 रुपये 4 महिने, म्हणून हे 6000 रुपये 4 महिने करतो गुणाकारात. ओके, तर आता बघा बारी चोक 48, 48ला 48 हे समोरचे 3 0 जशास तसे, नंतर आठा पंचे 40 समोरचे 3 0 जशास तसे, नंतर साही चोक 24, नंतर हे 3 0 जशास तसे. ओके, आता काय करू, हे 3 0 कॅन्सल, हे 3 0 कॅन्सल, हे 3 0 कॅन्सल, आलं किती 48 40 24. आता या ठिकाणी बघा मी किती देतो 4 न भाग, 4 पंचे 20, 4 सख 24, 4 10 40, 4 1 4, 4 2 8, आलं किती. नंतर या ठिकाणी बघा जे की 2 न भाग जाते, बेत्रिक 6, बे पंचे 10, बे सक 12, म्हणजे किती 6 5 5 3. बघा या ठिकाणी प्रश्नाचा आपल्या आन्सर होणार आहे. आहे काय 6 5 आणि 5 3 आहे. बघा जे की मित्रांनो क्रमांक ब 6 5 व 5 3 बघा या ठिकाणी जे की आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होणार आहे. ओके, या प्रकारे मित्रांनो बघा एकदम काही सेकंदामध्ये प्रश्नाचं मी बघा जे काही योग्य आन्सर शोधून काढलो आहे. ओके, लक्षात ठेवा. पुढे पुढचा बघा पाचवा प्रश्न कशा रीतीनं सोडवायचा आहे. तर बघा पाचवा प्रश्न कशा रीतीनं सोडवायचा आहे मित्रांनो. बघा पाचवा प्रश्न हा आहे रेल्वेवरचा. तर एक रेल्वे ताशी 90 किमी तास वेगाने धावताना एका सिग्नल खांबास 8 सेकंदात ओलांडते. तर बघा रेल्वेची लांबी आपल्याला काढायची आहे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, मी जे ट्रिक सांगतो ती ट्रिक लक्षात ठेवा. ओके, तास किती बघा, तिचा वेग किती 90 किलोमीटर तास, हे घ्या 90 गुणाकारात टाइम किती 8 सेकंद, हे घेतलो 8 सेकंद. ओके, आता याच्या गुणाकारामध्ये काय करतो 5/18 घेतो डायरेक्ट. बघा 5/18 घेतलो. आता सांगतो कसं काय घेतलो. ओके, तर आता बघा आपल्याला काढायचं आहे लांबी, लांबी म्हणजे अंतर. ओके, अंतर बरोबर वेग गुणाकारात वेळ गुणाकारात 5/18. हे बघा मित्रांनो याचं सूत्र आहे. ओके, लक्षात ठेवा हे सूत्र आहे. या सूत्रानुसार बघा मी सूत्र न लिहिता डायरेक्ट किमती मांडलो. ओके, आता बघा 18 1 18, 18 5 90, पंचा आठे 40, हे आलं 5. आता 4 पंचे 20 आणि समोरचा 1 0 म्हणजे बघा जे की मित्रांनो 200 मीटर ही बघा जे की रेल्वेची लांबी असणार आहे. बघा जे की मित्रांनो क्रमांक ब आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी जी करेक्ट आन्सर ठरणार आहे. ओके, पुढे सहावा प्रश्न बघा कशा रीतीने या ठिकाणी सोडवायचा आहे ते झटकीपट सोडवून दाखवतो. बघा शेवटचा आहे. तर काय म्हणतो, आज 16 कुटुंबांना लागणारे पाणी 3000 लिटर आहे. मित्रांनो बघा या ठिकाणी काय, हां थोडंसं हां, तर एका इमारतीची टाकीची, एका इमारतीत टाकीची धारकता 3000 लिटर आहे. त्या इमारतीत 16 कुटुंबे राहतात. प्रत्येक कुटुंबाने दररोज 225 लिटर पाणी वापरले तर त्या टाकीतील पाणी सर्व कुटुंबांना पुरण्यासाठी किती लिटर पाणी कमी पडेल? ओके, किती लिटर पाणी कमी पडेल या प्रकारचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो काय 16 कुटुंबांना लागणारं पाणी पहिल्या ठिकाणी मी काढून घेतो. तर बघा त्या टाकीची धारकता किती 3000 लिटरची आहे, लक्षात ठेवा. आता या इमारतीत टोटल किती 16 कुटुंब राहतात आणि प्रत्येक कुटुंबाला रोज 225 लिटर पाणी वापरते. ओके, म्हणजे लागते. म्हणून मी काय करतो हे डायरेक्ट बघा काय करतो, 16 कुटुंब घेतो, गुणाकारात प्रत्येक कुटुंबाला किती 225 लिटर पाणी लागते, हे घेतो 225. ओके, जर बरोबर केलो तर होतात किती बघा, 16 पाचे 80ला 0, हातच्याले 8, 16 दोन्ही 32, 32 आणि 8 झाले किती 40ला 0, हातच्याले 4, 16 दोन्ही 32, 32 आणि 4 झाले किती 36, म्हणजे 3600 बघा लिटर टोटल जणाला पाणी लागते. परंतु त्या टाकीची धारकता किती 3600 आहे, म्हणून काय करा डायरेक्ट या जर 3600मधून जर हे समजा आपण 3000 लिटर मायनस केलं तर उरले किती 600 लिटर बघा मित्रांनो, जे की बघा इतकं पाणी बघा जे की मित्रांनो कमी पडत आहे. म्हणजे बघा जे की क्रमांक ब 600 लिटर आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर ठरणार आहे. ओके, या रीतीने मित्रांनो बघा जे की प्रत्येक प्रश्नाचा आपण आन्सर अगदी काही वेळेमध्ये काढू शकतो. तर मित्रांनो बघा ही होती बघा जे की आपली आजची हिंगोली जिल्हा पोलीस पाटील भरती प्रक्रिया 2025 सॉरी 26 संदर्भामधली बघा जे की गणित आणि बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिका. जर तुम्हाला व्हिडिओ ठिकाणी आवडला असेल तर बघा आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या व्हिडिओला या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला आणि सबस्क्राईब पण करून घ्या. तर भेटू पुन्हा अशा एका नेक्स्ट लेवलच्या नवीनशा भागासोबत. तोपर्यंत घ्या काळजी, करा अभ्यास.